जागे व्हा. होय, तुम्हालाच बोलतोय. ग्रामस्थांनो, आता तरी जागे व्हा. आपण विचाराल मी कोण, तर मी परवेज खान, एक सामान्य पत्रकार. का बोलतोय तर तुम्हाच जागरूक करण्यासाठी. स्वार्थ काय तर कुठलाच नाही. आणि हो, निवडणुका वगैरे सुद्धा लढायच्या नाही, कारण मी एक स्वाभिमानी पत्रकार म्हणून आनंदी आहे आणि कोणाच्या शिफारशीच्या भानगडीत पडण्यातही मला रस नाही. सन्माननीय गावकऱ्यांनो, आज मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि तुमच्याविषयी नाराजीही व्यक्त करायची आहे. कारण गाव आपलं आहे आणि आपणच आपल्या गावाचे शिल्पकार आहोत ही भावना दुर्दैवाने आपल्यात अजून रुजलेली नाही. काही अपवाद सोडल्यास कोणाचाच कोणाला ताळमेळ नाही, कोणाला कोणाची गरज वाटत नाही, गावाचं भलं व्हावं म्हणून कोणाची तळमळ दिसून येत नाही. शासनाचा निधी किती आलाय, कुठे खर्च झालाय, रस्ते, नाल्या, पाणी, स्वच्छता कशातच काही नाही. कोणत्या योजना येत आहेत, त्याचा पैसा कुठं चाललाय कोणीच पाहत नाही आणि कोणी विचारतही नाही. ज्यांना खूप मोठ्या आशेने खुर्चीवर बसवलं त्यांनी काय दिवे लावले हे सर्वांनाच माहीत आहे. बरं, हे सर्व एकदा होतंय असं नाही, वारंवार तेच ते. मी येथे कोणाला मतदान करा किंवा अमुक चांगला तमुक चांगला म्हणणार नाही, कारण मी कोणत्याही पक्ष, संघटनेचा किंवा गटाचा सदस्य नाही. लोक मला निर्भीड आणि निस्वार्थ पत्रकार म्हणून ओळखतात, त्यातच मी आनंदी आहे. माझी आपणास एकच विनंती आणि आग्रह राहील की ग्रामपंचायतच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. सरपंच पदासाठी आणि सदस्य म्हणून चांगले, प्रामाणिक आणि विकासाची जाण असणारे लोकच निवडून आणा, कारण बहुतांश गावांची किती माती झाली आहे आणि गाव विकासापासून किती कोसो दूर आहे हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहत आहोत. काही अपवाद सोडल्यास जो तो गावाला लुटायला बसलाय. निवडून आला की गावाच्या विकासाचा पैसा ओरबाडून कसं नेता येईल आणि स्वतःची घरं कशी भरता येईल असाच काही ढोंगी लोकांचा प्रयत्न असतो. अहो, साधे सोपे प्रश्न वर्षानुवर्ष सुटू नयेत यापेक्षा मोठे दुर्दैव काय म्हणावे लागेल. सर्वसामान्य नागरिकांना काय लागतंय? रस्ते, पाणी, स्वच्छता, लाईट किंवा एखादं प्रमाणपत्र आणि असेच काही छोटे मोठे सहज आणि तात्काळ मार्गी लागणारे मूलभूत प्रश्न आहेत. परंतु मुळात खुर्चीवर बसणाऱ्यांची मानसिकताच नाही किंवा गावाचं भलं व्हावं असं त्यांना वाटतच नाही. त्यामुळेच की काय वर्षानुवर्ष परिस्थिती जैसे तेच आहे. आश्चर्य तर या गोष्टीचं वाटतं की ग्रामपंचायतमधील बहुतांश लोकांना जिल्हा परिषद काय, पंचायत समिती काय, तहसील काय, बांधकाम विभाग काय, त्यांची कार्य काय, गावाचा एखादा प्रश्न प्रलंबित असेल तर कोणाकडे पाठपुरावा करावा याची नीट माहिती सुद्धा 5-5 वर्ष या लोकांना होताना दिसत नाही. बरं, माहिती आहे तर मग परिस्थिती का बदलत नाही? गावाच्या दयनीय अवस्थेला खुर्चीवर बसणारी ही मंडळी तर जबाबदार आहेच, परंतु नागरिक म्हणून आपणही तेवढेच जबाबदार आहोत. कारण ज्यांना आपण निवडून दिले त्यांना जाब विचारण्याची तसदीसुद्धा आपण घेत नाही. जर प्रत्येकजण आपलं काय बंद पडलंय असंच विचार करू लागला तर या लोकप्रतिनिधींना जाब विचारणार कोण आणि गावाचा विकास होणार कसा? त्यामुळे प्रत्येकाला गावाच्या विकासाबाबत जाणीवपूर्वक लक्ष द्यावे लागेल. प्रत्येकाने आपली जबाबदारी म्हणून जागरूक असणे, तसेच ग्रामसभेसारख्या महत्त्वपूर्ण सभेला आवर्जून उपस्थित राहणे, वेळोवेळी आपला सहभाग नोंदवणे, गावाचे प्रश्न मांडणे आणि सर्वांच्या सहभागाने गावाचा विकास करणे आवश्यक आहे. उदाहरणासाठी महाराष्ट्रातील अनेक समृद्ध गावे आपल्यासमोर आहेत, ज्यांनी सामूहिक प्रयत्नातून सर्वांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. तरी समस्त गावकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की सरपंच पदासाठी असो किंवा सदस्य म्हणून असो, चांगली लोकं म्हणजेच अशी लोकं निवडून आणा जे की निस्वार्थी असतील, सुशिक्षित व प्रामाणिक असेल, ज्याला ग्रामपंचायतपासून किमान जिल्हास्तरापर्यंत सर्व कार्यालयांची माहिती असेल, जो इच्छाशक्तीच्या बळावर विकास कामे खेचून आणणार असेल, जो विकास कामांची आणि योजनांची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करेल, निवडून आल्यावर जो पक्ष, गट, तट न पाहणारा व सर्व समाजाला घेऊन चालणारा असेल, जो बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल आणि ज्याच्यामध्ये गावाचा सर्वांगीण विकास करण्याची धमक असेल, अशाच व्यक्ती अथवा व्यक्तींना निवडून आणा. किमान आता तरी गावाचं वाटोळं होऊ देऊ नका. मागील अनेक वर्षांपासून आम्ही पत्रकारांनी गावातील प्रत्येक समस्या मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि नागरिकांना न्याय मिळवून देण्याचाही पुरेपूर प्रयत्न केला. बहुतांश पत्रकारांना गावासाठीच लिहिलेल्या निर्भीड व रोखठोक बातम्यांमुळे असंख्य अडचणींना तोंड द्यावे लागते. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धमक्या, प्रचंड दबावासही समोर जावे लागते. मात्र दुर्दैवाने ज्या समाजासाठी पत्रकार धडपडतात तोच समाज पत्रकारांसाठी नव्हे तर गावाच्या भल्यासाठी सुद्धा शक्यतो पुढे आलेला दिसत नाही. त्यामुळे वाईट वाटते. बहुसंख्य पत्रकार स्वतःच्या व कुटुंबाच्या स्वप्नांना तिलांजली देऊन सर्वांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी वर्षानुवर्षे लढा देत आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणून सतत प्रयत्नशील आहेत. आजही आम्हा पत्रकारांना उद्योग व्यवसायात तसेच चांगल्या पदावर आणि चांगल्या पगारावर नोकऱ्या असतानाही फक्त गावाच्या भल्यासाठी पत्रकार निस्वार्थपणे कार्यरत आहेत. एका बाजूला पत्रकार आपले कर्तव्य बजावत आहेत, तर दुसऱ्या बाजूला अपवाद सोडल्यास गावकऱ्यांचा सहभागही दिसून येत नाही आणि न्याय हक्कासाठी लढण्याची तयारीही दिसून येत नाही. सांगण्याचा मुद्दा एवढाच की भ्रष्टाचाराने पोखरलेली व्यवस्था बदलण्यासाठी आणि गावांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्हा आम्हा सर्वांच्या सामूहिक प्रयत्नांची नितांत गरज आहे. अपेक्षा व्यक्त करतो की येत्या काळात निवडून आलेले लोकप्रतिनिधी सर्वसामान्यांच्या हितासाठी इच्छाशक्ती दाखवून प्रामाणिकपणे व निस्वार्थ भावनेतून गावाचा सर्वांगीण विकास करतील. यासाठी गावकऱ्यांनीही जागरूकता आणि योग्य तो सहभाग नोंदवणे अत्यंत गरजेचे आहे. पुनश्च आवाहन करतो, आता तरी जागे व्हा, कारण आगामी काळातही लोकप्रतिनिधींची आणि गावकऱ्यांची उदासीनता जर यापूर्वीसारखीच राहणार असेल तर हे दुर्दैवच म्हणावे लागेल. धन्यवाद. आपलाच परवेज खान, पत्रकार, जालना.